शतकोटि प्रविस्तरम एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं चरित्र जीवाचं कल्याण करणारं आहे. रामकथा जीवनातली व्यथा कमी करण्यासाठी आहे. थोडा विको कमी कर. रामकथा जीवनातील संसारातील सर्व प्रश्नांची उत्तरं आहे. तर रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे. तर रामकथा जीवनातील सर्व दुःखाच्या वजाबाकीचं एकमेव साधन आहे. अरे रोजच्या सारखं कर ना दादा. अशी ही सुरस, अवीट, गोड, पवित्र श्रीरामकथा आपल्या सर्वांच्या भाग्याने, पुण्याईने, अनंत जन्मातलं पुण्य उदय आलं आलं आपलं सर्वांचं. आणि त्यानिमित्ताने 500-550 वर्षापासून जो संघर्ष चालू होता, आक्रांता लोकांनी आपल्या राम जन्मभूमी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रजी जिथे जिथे जन्माला आले त्या ठिकाणी आमच्याच प्रभूची जन्मभूमी पण ते मिळवण्यासाठी 500-550 वर्ष संघर्ष करावा लागला. अनेक लोकांचं बलिदान, अनेक लोकांचं जीवन खपलं. त्याच्यानंतर शेवटी कोर्टात उभं राहावं लागलं. त्याच्यानंतर शेवटी सत्याचा विजय कधीही होतच असतो. सत्य परेशान हो सकता है, लेकिन सत्य पराजित नहीं हो सकता, याद रखना. विजय हा नेहमी सत्याचा ठरलेला आहे. आणि म्हणून एवढ्या दिवसाच्या नंतर आपलं प्रभूजी राम प्रभूजीचं भव्य दिव्य मंदिर उभं झालेलं आहे. आणि उद्या सुवर्ण योग आहे प्रत्येकाच्या जीवनातलं, आपण ते प्रत्यक्षात आपल्या नेत्राने बघणार आहोत. रामललांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होईल आणि पुन्हा एकदा त्रेतायुगाला सुरुवात होईल उद्यापासून. आणि त्याच कार्याचं औचित्य साधून या ठिकाणी श्रीराम मंदिर जीर्णोद्धार, श्री रामलला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, थोडा बेस वाढवू, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्य अभिषेक दिनानिमित्ताने भव्य दिव्य पंचदिवसीय रामकथा महोत्सव आयोजक भोकर विचार विकास मंच व समस्त गावकरी मंडळी, लोकोत्सव समिती भोकर, सर्व कार्यकर्ते मंडळी, ग्रामस्थ भोकरकर मंडळी, परिसरातील मंडळी, तरुण बांधव, राजकीय क्षेत्रातील मंडळी, कृषी क्षेत्रातील मंडळी, वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी, हे सगळ्या क्षेत्रातील मंडळींनी एकत्रित येऊन या समितीला खूप मोठं सहकार्य केलं आणि समितीने खूप चांगला निर्णय केला. सर्वांनी एकदा ह्या भोकर विचार विकास मंच या समितीसाठी जोरात टाळ्या वाजवा एकदा सर्वांनी. या भोकर विचार विकास मंच समितीला माझ्यातर्फे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आपणाला आपण खूप चांगलं कार्य केलेलं आहे आणि माझंही भाग्य आहे की मला तुमच्यापुढे येऊन हा सुवर्णयोग आनंदमय जीवन जगण्यासाठी, आनंदामध्ये कथा करण्यासाठी माझ्या जीवनामध्ये संधी प्राप्त झालेली आहे. न भूतो न भविष्यती सोहळा भोकरमध्ये होतो आहे. याच्या मागे अनेक झाले, इथून पुढेही होतील, पण असा सोहळा पुन्हा होणे नाही. आता झाला मुंदडा सेठ, परत असा सोहळा होईल याची गॅरंटी नाही. कारण हा सोहळा स्वर्गामध्ये सुद्धा, स्वर्गातील देवता सुद्धा पश्चाताप करत असतील की आम्ही जर भोकरमध्ये जन्माला आलो असतो तर बरं झालं असतं की हा सोहळा आम्हाला पदरात पडला असता. आणि म्हणून मला सेवा करण्याची संधी मिळाली. ज्यांच्या वतीनेही मला निमंत्रण आलेलं आहे आपल्या सर्वांच्या वतीने, आमचे आदरणीय, ज्यांचं नियोजन एकदम सुंदर पद्धतीने असतं ना, बिनचूकपणे असतं, असे असणारे आमचे डॉक्टर व्यंकटराव माने सर आणि माझ्यावरती लहान भावासारखं प्रेम करणारे आमचे जीवस्य कंठसे साईदादा माळवंतकर यांनी भगवान श्री रामचंद्र प्रभूंची आपण रामकथा ऐकण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. रामकथा ही प्रत्येकाच्या घरातली कथा आहे. एक वाक्य बोलून जातो, रामकथा नुसती ऐकून चालणार नाही, रामकथा नुसती ऐकून चालणार नाही, रामकथा नुसती सांगून चालणार नाही, तर रामकथा ही जगता आली पाहिजे दादा. म्हणून रामचंद्रजीचा आचार, कृष्णचंद्रजीचा विचार आणि हरीचा उच्चार करा तर जीवनाचं कल्याण होईल, ध्यानात ठेवा. आचरण खूप महत्त्वाचं असतं. आई, मला एक गोष्ट सांगा, माणूस मेकअपनी चांगला दिसतो का चारित्र्याने? बोला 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 बोला, जाऊ का घरला जाऊ मी? चारित्र्याने. मग मेकअप करणं सोडून द्या उद्यापासून, चालेल का? नाही. मेकअप जरूर करा.
मेकअप जरूर करा, पण त्या मेकअप बरोबर चारित्र्य संपन्नता आवश्यक आहे. रामचरित्राचं जीवन चरित्र आम्हाला जगण्याचं मार्गदर्शन करते. मर्यादा घालून दिलेली आहे, प्रत्येक गोष्टीला मर्यादा असावीच लागते. जोपर्यंत चारित्र्य निर्माण होणार नाही तोपर्यंत भारत देश निर्माण होणार नाही. झालं काही सध्याच्या युगामध्ये महिलांचं जीवन रस्त्यावर आलं आणि माणसाचं खाणं रस्त्यावर आलं, म्हणून देशाची अधोगती होते आहे, ध्यानात ठेवा. देशाच्या अधोगतीला, समाजाच्या अधोगतीला, संस्कृतीच्या अधोगतीला कारणीभूत आम्हीच आहोत, ध्यानात ठेवा. रामचरित्र काय आहे, रामायण आम्हाला काय शिकवतं, नीट लक्ष देऊन ऐका. एकच दिवस उरलाय. भावाभावामध्ये प्रेम कसं असावं हे रामायण शिकवतं. जावा जावामध्ये प्रेम कसं असावं हे रामायण शिकवतं. मुलाचं आणि वडिलाचं प्रेम किती असावं हे रामायण शिकवतं. सवती सवतीचं प्रेम किती असावं हे रामायण शिकवतं. अरे राजा कसा असावा हे रामायण शिकवतं. प्रजा कशी असावी हे रामायण शिकवतं. आणि शेवटचं वाक्य, परिवार कसा असावा हे आम्हाला रामायण शिकवतं दादा. म्हणून रामायण जगता आलं पाहिजे. नुसतं सांगून आणि ऐकून जीवन चालणार नाही, तर रामायण जगता आलं पाहिजे. परिवार कसा असावा, आमचा परिवाराचं नियोजन काय असावं हे आम्हाला रामायण शिकवतं. बंधू प्रेम कसं असावं, संकटाच्या काळामध्ये भाऊच भावाला संकटामध्ये तारत असतो, जाऊन सहकार्य करीत असतो. म्हणून सला लेना भाई की चाहे बैर हो, किती कटी प्रसंग आला तरी सांभाळा. तुमच्या कुटुंबातून उरलेली एखादी भाकरीचा तुकडा मायबापाला खाऊ घाला तरी तुम्हाला सांगतो मी, अरे कुत्रं किती भारीचं सांभाळा, त्याला बिस्किट खाऊ घाला, त्याला काही खाऊ घाला, कुत्रं कितीही सांभाळा, जर मनात आलं तर एक दिवस चावल्याशिवाय राहणार नाही. मायबापाला भाकर फेकून वाढा, आशीर्वाद दिल्याशिवाय मायबाप मरणार नाही, ध्यानात ठेवा तुम्ही. शेवटी आशीर्वादच देणार.